मंडळी, तुम्ही भेंडीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने तर बनवलीच असेल, पण आज माझ्या पद्धतीने मसाला भेंडी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया.
तर मसाला भेंडी बनवण्यासाठी अर्धा किलो भेंडी मी इथं घेतलेली आहे. तर भेंडी आधी मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने चांगली कोरडी करून घेतलेली आहे. भेंडी घेताना ती मोठी असली तरी चालेल, फक्त ती कोवळी असावी. भेंडीचा देठ असा तोडला तर तो पटकन तुटला पाहिजे. भेंडी पुसून घेतल्यानंतर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. आधी भेंडीची दोन्ही टोकं कट करायचे, त्यानंतर भेंडीचे असे दोन तुकडे करायचे. आतमध्ये खिडकी वगैरे आहे का ते चेक करायचं. भेंडी जर जास्त मोठी असेल तर त्याचे 3 तुकडे करा. तर सर्व भेंड्या मी अशा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतल्या आहेत. आता त्यानंतर यामध्ये काही मसाले वगैरे घालूयात. तर इथं मी 2 कांदे किसून घेतले आहेत, ते यामध्ये घालूयात. कांद्याची पेस्ट घातली तरी चालेल, पण असा जाडसर किसून घेतलेला कांदा घातला तर भाजीला टेक्स्चर खूप चांगलं येतं. त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घालूयात. हवं तर तुम्ही लसणाची पेस्ट घातली तरी चालेल. आता त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, ही तिखट मिरची पावडर आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, ही कमी तिखट असते, ही फक्त रंगासाठी घातली आहे. 1.5 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळे मिरे पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळं काय होतं की मसाला ओलसर होऊन भेंडीला चांगला चिटकून राहतो. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भेंड्यांना मसाला चांगला लागला पाहिजे. मंडळी, तुम्ही ही रेसिपी कुठल्या शहरातून पाहताय हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तसंच ही रेसिपी जर आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर सर्व भेंडीला मसाला व्यवस्थित लावून झालाय, चांगला मिक्स करून झालाय. तर चला आता भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालूयात. तेल कमीच घालायचं, कारण आपण आधी पण भेंडीमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की यामध्ये मसाला लावलेली भेंडी घालायची. सगळी भेंडी तेलात घातली. आता चमच्याने हलवत भेंडी चांगली परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. मोठ्या गॅसवरच भेंडी चांगली परतून घ्यायची. सुरुवातीचे 5 मिनिट भेंडी मोठ्या गॅसवरच चांगली परतून घ्यायची. मसाले, मीठ वगैरे आपण आधीच भेंडीमध्ये घातलेलं आहे, त्यामुळे आता परत यामध्ये काहीही घालायचं नाही. भेंडी अशी हाय फ्लेमवर परतली की तिला अजिबात चिकटपणा येत नाही. भेंडी चांगली पुसून घेतल्यामुळं ही अजिबात बुळबुळीत होत नाही. भेंडी अशी हाय फ्लेमवर परतली की खूप टेस्टी आणि चविष्ट होती. फक्त भेंडी खाली लागू देऊ नका, अधूनमधून ती हलवत राहा.
तर 5 मिनिट भेंडी चांगली परतून घेतल्यानंतर बघू शकता भेंडीला अजिबात चिकटपणा आलेला नाहीये. भेंडी चांगली परतल्यानंतर आता काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करून ह्या भेंडीला 3-4 मिनिट अजून चांगलं शिजू द्यायचं. भेंडी पटकन शिजती, तिला जास्त वेळ लागत नाही. मध्ये 1-2 वेळा झाकण उघडून हलवून घ्यायचं. 3-4 मिनिटांनंतर भेंडी शिजलेली दिसतेय, आपण चेक करूया. तर भेंडी चांगली शिजली आहे, मसाल्याचा फ्लेवर भेंडीमध्ये चांगला उतरला आहे. तर आपली मसाला भेंडी तयार झाली आहे. वरतून आता बारीक कापलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करूया.
पाहिलं ना, किती कमी कष्टात कुठलाही तामझाम न करता अगदी 10 ते 15 मिनिटात आपला भेंडी मसाला तयार झालाय.
सकाळी जरी तुम्हाला घाईगडबड असली तरी पटकन तुम्ही हा भेंडी मसाला बनवून डब्याला देऊ शकता.